नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत पावसाळा स्पेशल व थोडी वेगळी खाऊची पानं ठेवल्यात, त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल ही भजी नक्की कशी असतील. बघा कशी खमंग खुसखुशीत झाली आहेत, जाळीदार, मऊ आणि वरून कुरकुरीत. बघा, माझ्या हा भज्याचा प्रकार आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भजी कशी केली ते आता आपण बघूया. आता ह्या नाविन्यपूर्ण भज्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. ही मुठभर देठासह कोथिंबीर घेतली, सात आठ कढीपत्त्याची पानं, एक मध्यम साईजचा कांदा, एक हिरवी मिरची, ही तिखट फार आहे म्हणून मी एक घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची आणि एखादी घेतली, कमी जास्त केली तरी चालेल. त्याबरोबरच ही माझ्या कुंडीतल्या वेलाची मी खाऊची ही अशी आठ पानं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून पुसून घेतले. ह्या पानाचे पहिल्यांदा देठ काढून घ्यायचे आणि हे सगळा मसाला मी पहिल्यांदा बारीक चिरून घेते. तुम्ही बाजारातून पानं आणली तर एखाद दुसरं जादा वापरलं तरी चालेल, कारण त्या पानाला वास कमी असतो म्हणून, आणि ह्या पानाला देशी पानांना वास जास्त असतो म्हणून मी ही आठच पानं वापरलेली आहेत. बघा आता हे सगळं असं आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. आता या भज्यासाठी आपण एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे. लागलं तर आपण अजून टाकू शकतोय, म्हणून मी पहिल्यांदा हे एकच वाटी घेतलेलं आहे. त्यात आता टाकूया ही बारीक चिरलेली खाऊची पानं, ही मध्ये चिरून असे बारीक तुकडे करून घेतलेली हिरवी मिरची, हा कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळं मी आता ह्यामध्ये टाकून घेते. आता ह्यामध्ये टाकूया हा छोटा अर्धा चमचा हिंग, हा थोडासा खायचा सोडा, चवीपुरतं मीठ आणि हे एक चमचाभर मध्यम साईजचा एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता हे पहिल्यांदा आपण हातानं सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी टाकून हे आता पीठ भज्याचं आपण भिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे आपलं पीठ चांगलं असं भिजवून झालेलं आहे. बघा हे किती सैल पाहिजे हे तुमच्या लक्षात आलं असेलच. आता लगेचच आपण ह्या पिठाची भजी करून घेऊया. बघा आता भजी तयारला ठेवलेलं तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता हे आपण अशी सगळी भजी सोडून घेऊया. बघा आता भज्याचा माझा हा नाविन्यपूर्ण प्रकार तुम्हाला जर आवडला तर मला कमेंट्समध्ये कळवा.
बघा आता आपल्या भज्याची एक बाजू तळून झाल्यानंतर ही उलटून पण आपण अशी चांगली खरपूस तळून घेऊया. बघा कलर तर भज्याला आपल्या किती छान आलेला आहे. बघा आता ही भजी मी काढून घेते आणि उरलेली पण सगळी भजी अशीच तळून काढते. चांगली निथळून अशी काढून घ्या.